Datta, आता मी एक कोट करतोय, हे मी बिंकारकर सरांचं वाचलंय, डॉक्टर राची ढेऱ्यांचं वाचलंय आणि सोनोपंत दांडेकरांचे वारकरी संप्रदायाबद्दलचं आणि गुरुणी महाराजांचे टिप्पणी वाचून बोलतोय. जे आत्ता बोलतोय ते टेंबे स्वामींचं साहित्य आहेच आहे, म्हणजे ते आहे म्हणून जगतोय, त्यातून ह्या रेफरन्स देऊन तुझ्याशी बोलतोय.
बर. बर.
ढेरे सर इतकं सुंदर लिहितात, त्यांचं पुस्तक आहे Datta संप्रदायाचा इतिहास, इतकं अप्रतिम त्यांनी त्यात लिहिलंय की भारतीय विचारधारा आणि हिंदू संस्कृतीची साधना मार्ग म्हणजे how to proceed, कसं करायचं हे जर समजून घ्यायचं असेल तर Datta साधनाच आहे.
हा हा.
आणि तो दत्ताचा उद्भव त्याने असं सांगितलं की सुरू झालं, इव्हॉल्व्ह झाला आणि समस्त Datta आज जे आपण तीन मुखे सहा, तीन शिरे सहा आता म्हणतो, ही जी मूर्ती तयार झाली, हा जो प्रवास आहे ना, हा आश्चर्यकारकपणे आणि अद्भुत आहे.
अच्छा. हा हा. बर.
म्हणजे तसा Datta तयार झालेला आहे.
तयार झालं. वा वा.